कलागुणांना वाव आहे, गुणवत्तेला वंदन आहे, संगीत आहे, नाट्य आहे, प्रतिभेला आमंत्रण आहे, निबंध भाषण, कवितेमधून विचारांचं मंथन आहे आणि आपल्या विद्यालयाचे स्नेहसंमेलन म्हणजेच तरुणाईचं स्पंदन आहे. आदर्श शिक्षण संस्था सावरी जवाहरनगर द्वारा संचालित Manoharbhai Patel Convent प्राथमिक हायस्कूल संलग्न विज्ञान कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय देवरीच्या प्रांगणामध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाच्या माध्यमानं मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. स्वागत, स्वागतम, सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या अतिथींना मी विनंती करत आहे की आपण दीप प्रज्वलित करावं आणि मा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले व मा सरस्वती यांच्या फोटोला माल्यार्पण करावं. जगात जागृत देवता एकच आणि ती म्हणजे मानवता. या मानवतेचा दीप अखंड प्रज्वलित राहावा आणि त्यातून आजच्या जगाला स्नेहाचा प्रकाश मिळावा व आशेचा किरण दिसावा म्हणून मी मान्यवरांना दीप प्रज्वलनासाठी पाचारण केलेलं आहे. संलग्न विज्ञान कला व कनिष्ठ महाविद्यालय देवरीच्या प्रांगणामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सात जानेवारी दोन हजार चोवीस रविवार आपल्या स्नेहसंमेलनाचा दिवस आहे आणि या समारोपीय दिवसा माननीय श्री एम एस मोडघरे सर, गट शिक्षणाधिकारी तथा आमचे मार्गदर्शक, पंचायत समिती देवरी, या माननीय श्री रामकुमारजी नागदेवे सर, माजी प्राचार्य, ग्रामविकास हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय कोंढी नागदेवे ह्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पाहुण्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करते आणि माननीय आयुष्यमत सौ सॉरी आयुष्य आयुष्यमती भाग्यश्री शहारे मॅडम ह्या सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते,
जाओ ना, डैशबोर्ड चालू कर दो.
त्यांना विनंती करत आहे. सन्माननीय तावडे सर गट समन्वयक हे सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील असे मी त्यांना विनंती करते. आजच्या चंदनाचा गंध आला, आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, मान्यवराच्या आगमनाने सोहळा हा धन्य झाला. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व जाणतोच की मोल वेळ ही अतिशय मौल्यवान असते आणि या आपल्या आजच्या सोहळ्यासाठी आपल्याला त्या शब्दसुमनाने स्वागत करण्यासाठी मी स्वागत गीतातील विद्यार्थिनी माही एलमे वसंत यांना आमंत्रित करते आणि त्यांनी आपल्या स्वागत गीताद्वारे पाहुण्यांचं स्वागत करावं.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्रकलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्रकलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.